नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये. आणि तुमच्यासोबत असं कधी झालेलं आहे की तुमच्या आजूबाजूला कोणी आहे किंवा मोबाईलवर तुम्हाला कोणीतरी विचारता आहे की मार्केट जे काय आहे ते आज गॅप अप ओपन होणार आहे की गॅप डाऊन ओपन होणार आहे, ते त्या व्यक्तीने विचारलेलं आहे, तुमच्या मित्राने विचारलेलं आहे किंवा कोणी नातेवाईकाने विचारलेलं आहे, पण ती जी काही गोष्ट आहे ती तुम्हाला सांगता नाही येते, नेमकं गॅप डाऊन ओपन होणार आहे की गॅप अप ओपन होणार आहे. मग ती गोष्ट जी काय आहे ती कशाप्रकारे माहिती करून घ्यायची आहे. मोठे मोठे जे काही ट्रेडर आहेत आणि मोठे मोठे जे काही इन्व्हेस्टर आहेत ते मार्केटचा कशा प्रकारे प्रिडिक्शन करतात की आज मार्केट गॅप अप ओपन होऊ शकतं आहे की गॅप डाऊन ओपन होऊ शकतं आहे. या सर्व गोष्टी आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जेणेकरून पुढच्या वेळेस तुम्हाला कोणी पण जर विचारलं तर तुम्ही आत्मविश्वासाने आणि एका मिनिटामध्ये तुम्ही सांगू शकता आहात की नेमकं मार्केट आज गॅप अप ओपन होणार आहे की गॅप डाऊन ओपन होणार आहे. आणि बघा, मार्केट जे काय जसं तुम्ही सांगितलेलं आहे बरोबर तसंच ओपन होणार आहे. नेमकं एक्सपर्ट व्यक्ती जो काय आहे तो कशा प्रकारे याच्यामध्ये ॲनालिसिस करतो आणि कशा प्रकारे मार्केटमध्ये ट्रेड करतो या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे जेणेकरून की तुम्ही ॲक्युरेटली मार्केटला 5 मिनिटामध्ये तुम्ही अंदाज लावू शकता आहे. सो चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4-5 गोष्टींवर चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत की मार्केट सुरू होण्यापूर्वी नेमका आपण निफ्टीचा अंदाज कसा लावू शकतो आहे. तुम्ही गिफ्ट निफ्टीबद्दल ऐकलेलं असणार आहे, गिफ्ट Nifty काय असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं नेमकं ग्लोबल जे काही इंडेक्सेस आहेत त्याचा मार्केटवर कशा प्रकारे परिणाम होतो, म्हणजे जे काही अमेरिकेचं मार्केट आहे, युरोपचं मार्केट आहे, त्याच्यावरून आपण कशा प्रकारे अंदाज लावू शकतो, त्याचा कशा प्रकारे ॲनालिसिस करायचं आहे, त्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर चला आता आपण स्टेप बाय स्टेप एक एक जी काही गोष्ट आहे ती आपण समजून घेऊया. आणि सगळ्यात पहिले आपण बघू गिफ्ट निफ्टीबद्दल. तर जे काही गिफ्ट Nifty आहे ना ते काय आहे, तर सगळ्यात पहिले आपण त्यासाठी ना गिफ्ट सिटीबद्दल जाणून घेऊ. गुजरातमध्ये गव्हर्नमेंटनी एक वेगळी अशी एक गिफ्ट सिटी बनवलेली आहे. ही जी काही गिफ्ट सिटी आहे याच्यामध्ये काय काय आहे, याचा एक ॲक्च्युअलीमध्ये फुल फॉर्म आहे Gujarat International Financial Tech City. ही जी काही सिटी आहे ती ॲक्च्युअलीमध्ये सिटी आहे अहमदाबादच्या जवळ तुम्हाला तिथं मिळेल. अहमदाबादच्या काही किलोमीटर तुम्ही जर गेले तर तुम्हाला ॲक्च्युअलीमध्ये ही जी काही सिटी ती आहे, तुम्ही जर त्या सिटीमध्ये जर गेले तर तुम्हाला असं वाटेल की आपण भारतामध्ये नाहीच आहे, अशा प्रकारची ॲक्च्युअलीमध्ये ती एक सिटी बनवलेली आहे. आणि ही सिटी ॲक्च्युअलीमध्ये का बनवलेली आहे, तर ही जी काही सिटी आहे तर जे काही इंटरनॅशनल व्यक्ती आहे म्हणजे जे पण NRI आहेत बाहेरून, त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी ही जी काही सिटी आहे ती बनवलेली आहे. याचं नेमकं मेन इथं कारण काय आहे, कारण तुम्ही बघा याच्या आधी आपण जर बघितलं समजा तर जे पण फॉरेन जे काही इन्व्हेस्टर आहेत ते भारतामध्ये त्यांना ट्रेडिंग करायची होती, इन्व्हेस्टमेंट करायची होती, पण याच्या आधी त्यांना प्रॉब्लेम काय यायचा की त्यांच्याकडे डॉलर होते आणि आपल्याकडे तर INRमध्ये ट्रेडिंग होते NSE BSEवर. मग त्यांना तिथं प्रॉब्लेम होत होते, त्यांना पहिले डॉलर घ्यायचे आहेत, मग डॉलरचं त्यांना INR घ्यायचे आहेत, रुपये घ्यायचे आहेत, मग रुपयांमध्ये ट्रेडिंग करायचे आहे. मग त्यामुळे ते काही व्यक्ती काय करायचे की दुसरे कुठं ते रजिस्टर करत होते, कोणी दुबईमध्ये रजिस्टर करत होतं, कोणी सिंगापूरमध्ये रजिस्टर करत होतं आणि मग तिथून ते इंडियन मार्केटमध्ये ट्रेड करत होते.
मग त्यापेक्षा मग आणि त्याच्याने आपला एक प्रकारे तोटा होत होता आपल्या गव्हर्नमेंटचा. कारण बघा, त्यांनी जर समजा दुबईमध्ये जर रजिस्ट्रेशन जर केलं किंवा सिंगापूरमध्ये जर रजिस्ट्रेशन जर केलं आणि तिथून जर ते आपल्या याच्यामध्ये जर ट्रेड करता आहेत, तर याच्यामुळं काय होणार आहे की तो जो काही टॅक्स आहे ना तो तिथल्या गव्हर्नमेंटला मिळणार आहे, आपल्याला नाही मिळणार आहे. तर म्हणून तो जो काही एक प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी तो जो काही टॅक्स आहे तो आपल्याला मिळावा यासाठी गव्हर्नमेंटनी स्पेशल एक सिटी बनवलेली आहे अहमदाबादजवळ आणि त्याला त्यांनी नाव दिलेलं आहे GIFT City, Gujarat International Financial Tech City. ही जी काही सिटी आहे तुम्ही जर बघितलं तर या सिटीमध्ये तुम्हाला भरपूर मोठे मोठे जे काही ऑफिसेस आहे ते दिसतील, भरपूर मोठे मोठे अपार्टमेंट्स दिसतील, जे काही मोठे मोठे बिल्डिंग आहे, जे पण मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्यांचे तुम्हाला कुठं ना कुठं इथं ऑफिसेस जे काही ते मिळणार आहे. तर जो पण एखादा फॉरेनमधला एखादा व्यक्ती आहे की ज्याला इंडियन मार्केटमध्ये ट्रेड करायचा आहे तो व्यक्ती या सिटीमध्ये त्याचा ऑफिस उघडू शकतो आहे इझिली. आणि या सिटीमध्ये महत्त्वाची गोष्ट अजून एक दोन आहेत की या सिटीमध्ये कोणतेही तुम्हाला रेग्युलेशन जे काही आहेत ना, जे नॉर्मल मार्केटमध्ये जे पण नियम असतात ना, ते जे काही नियम आहेत ते पण इथं खूप शिथिल केलेले आहेत. त्यामुळं इथं भरपूर सारे जे काही NRI व्यक्ती आहेत ते इथं येऊन इझिली येऊन ट्रेड करू शकता आहेत. याच्यामध्ये तुम्हाला टॅक्स पण कमी लागतो. ज्या पण व्यक्तीने इथं ऑफिस खोललेलं आहे त्या व्यक्तीला टॅक्स पण कमी लागतो. तुम्ही दुसरे कुठं जर समजा ऑफिस जर खोललं तुम्हाला टॅक्स जास्त लागणार आहे, तर टॅक्सचं पण तुम्हाला इथं बेनिफिट मिळतं आहे आणि नियम पण इथं खूप कमी आहेत. म्हणून जे काही NRI व्यक्ती आहेत ना, जे जास्तीत जास्त काय करतात, इथं येऊन त्यांचे जे काही ऑफिस आहे ते खोलत आहेत आणि इथून ते भारतामध्ये ट्रेड करताय. आणि इथून जर त्यांनी जर ट्रेड केलं तर काय होणार आहे, जो काही टॅक्स होणार आहे त्या पूर्ण व्यवहारावर तो सर्व भारताला मिळणार आहे, कारण हा जे काही सिटी आहे ती भारतामध्ये आहे, गिफ्ट सिटी. आणि ही जी काही सिटी त्यासाठी एकदम हायटेक बनवलेली आहे, जेणेकरून की जे काही बाहेरचे व्यक्ती इथं येऊन राहणार आहेत, त्यांचं ऑफिस ओपन करणार आहेत, त्यांना असं वाटलं नाही पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे ते अमेरिकेमध्येच राहत आहेत. अशा प्रकारची ही पूर्ण सिटी जी काही ती बनवण्यात आलेली आहे. आणि ही जी काही पूर्ण सिटी आहेत ना, या सिटीमध्येच मग जे काही आपलं NSE आहे, जसं NSEनी Nifty open केलेलं आहे आपल्याला ट्रेड करण्यासाठी, आपण Niftyमध्ये ट्रेड करतो, तशाच प्रकारे NSEनी पण ही जी काही गिफ्ट सिटी आहे ना यामध्ये स्वतःचं एक ऑफिस ओपन केलेलं आहे. आणि ते जे काही ऑफिस आहे ना त्याच्यामध्ये त्यांनी मग जे पण NRI व्यक्ती आहे ते तिथून मग ट्रेड करतात. तर ज्यांना पण Niftyमध्ये ट्रेडिंग करायची आहेत ना NRI, ते त्यांच्यासाठी NSEने वेगळं एक ऑफिस ओपन केलेलं आहे या सिटीमध्ये आणि त्यांनी एक वेगळा असा इंडेक्स बनवलेला आहे NSEने आणि तो जो काही इंडेक्स आहे त्यालाच आपण म्हणतो गिफ्ट Nifty. तर त्यांनी गिफ्ट Nifty बनवलेला आहे. जसं की आपण Niftyमध्ये ट्रेड करतो, मग ज्यांना पण फॉरेन जे काही लोकं आहेत, ज्यांना पण आपल्या भारतामध्ये ट्रेड करायचं आहे, तर ते व्यक्ती डायरेक्टली Niftyमध्ये नाही करू शकत. Niftyमध्ये त्यांनी केली पण तर त्यांना भरपूर सारे नियम आहेत. तसं मग ते डायरेक्टली गिफ्ट सिटीमध्ये ते ऑफिस ओपन करू शकता आहेत आणि ऑफिस ओपन करून ते गिफ्ट Niftyमध्ये इझिली ट्रेड करू शकता आहेत. जर त्यांना कोणते जास्त रेग्युलेशन पण नाही आहे, नियम पण इथं खूप कमी आहेत आणि टॅक्स पण यांना तिथं खूप कमी लागणार आहे. सो फॉरेन जे काही इन्व्हेस्टर आहेत ना त्यांना सर्वांना अट्रॅक्ट करण्यासाठी की जेणेकरून की फॉरेनचे जे काही मोठे मोठे जे काही ट्रेडर आहेत, इन्व्हेस्टर आहेत, ते भारतामध्ये आले पाहिजे आहे, त्यांनी भारताच्या मार्केटमध्ये पैसे टाकले पाहिजे आहे, जेणेकरून की आपली जे काही इकॉनॉमी आहे ती पुढं गेली पाहिजे आहे आणि प्लस आपलं जे काही शेअर मार्केट आहे ते पण वर गेलं पाहिजे. त्यांनी गव्हर्नमेंटनी ही जी काय आहे एक वेगळी अशी सिटी बनवली आहे, खूप हायटेक सिटी आहे. या सिटीबद्दल तुम्ही गुगलला जर सर्च केलं तुम्हाला भरपूर सारे जे काही इमेजेस आहे ते मिळतील.
मग यांनी आता NSEने काय केलेलं आहे, तिथं स्वतःचं एक ऑफिस बनवलेलं आहे आणि इथंच मग त्यांनी गिफ्ट निफ्टीची सुरुवात केलेली आहे. तर ही जी काही गिफ्ट Nifty आहे याला अशाच प्रकारचं पहिले एक SGX Nifty होतं, ते तुम्ही ऐकलेलं असणार आहे कोणी कोणी. तर SGX Nifty जे काही होतं ते सिंगापूरला रजिस्टर होतं. तर ज्यांना पण भारतामध्ये ट्रेड करायचे, जे पण बाहेरचे व्यक्ती आहेत ते मग SGX निफ्टीवरून ट्रेड करत होते. मग तो जो काही टॅक्सचा जो काही पैसा आहे तो सिंगापूरला जात होता. मग भारतीय गव्हर्नमेंटने काय केलं की इथे डायरेक्ट एक सिटी बनवून टाकलेली पूर्ण, आणि ही जी काही सिटी आहे ती फिजिकली मध्ये आहे डायरेक्टली अहमदाबादमध्ये. मग तिथं लोकांनी मग ट्रेड करायला सुरुवात केलं आणि NSEने तिथे एक वेगळा इंडेक्स उभा केलेला आहे ज्याचं नाव आहे गिफ्ट Nifty. मग हा जो काही गिफ्ट Nifty आहे त्याच्यामध्ये आपण मग डायरेक्टली ट्रेड करू शकतो आहेत ते जे काही येणार आहेत ते. महत्त्वाची गोष्ट ही आहे की हा जो काही गिफ्ट Nifty आहे याच्यामध्ये फक्त जे काही बाहेरचे व्यक्ती आहेत हेच फक्त ट्रेडिंग करू शकता आहेत. आपल्यासारखा जो काही नॉर्मल व्यक्ती आहे तो इथं ट्रेड नाही करू शकते, किंवा भारतातले जे काही बाकीचे लोक आहेत ते पण याच्यामध्ये कोणीही ट्रेड करत नाही. आपण डायरेक्टली निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करतो. जे काही बाहेरचे जे काही NRI व्यक्ती आहेत तेच फक्त गिफ्ट निफ्टीमध्ये ट्रेड करू शकता आहेत. आणि हे जे काही हा जो काही इंडेक्स आहे ना हा निफ्टीचाच एक फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे. तर Nifty जशा प्रकारे काम करतो, जसं निफ्टीमध्ये 50 शेअर आहेत तसं गिफ्ट निफ्टीमध्ये पण तेच सेम टू सेम 50 शेअर आहेत. फक्त निफ्टीमध्ये आपण जे काही भारताचे जे काही रहिवासी आहेत ते निफ्टीमध्ये ट्रेड करतात, जे पण बाहेरचे जे काही रहिवासी आहेत ते गिफ्ट निफ्टीमध्ये ट्रेड करतात. तर गिफ्ट Nifty जो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे का गिफ्ट Nifty जो काही असतो तो कंटिन्युअसली चालू असतो 21 तास. म्हणजे रात्री पण हा चालू असतो, दुपारी पण चालू असतो, संध्याकाळी पण चालू असतो. सो हा जो काही गिफ्ट Nifty आहे ना तो कंटिन्युअसली चालू असतो. हा जो काही गिफ्ट Nifty आहे सकाळी 6 वाजता ओपन होतो. जो काही भारताचा जो काही टाईम आहे सकाळी 6:30 वाजता ऑलमोस्ट ओपन होऊन जातो आणि रात्री भारतामध्ये जेव्हा रात्री 3:15 वाजतात ना तेव्हा हा क्लोज होतो. रात्री 3:15ला क्लोज होतो, पहाटे 6:30ला परत चालू होऊन जातो. म्हणजे फक्त 3 तास बंद असतो. तर बाकीचे जे काही 21 तास आहे तुम्ही याच्यामध्ये ट्रेड करू शकता आहात. म्हणजे जे काही येणारा व्यक्ती आहे ते याच्यामध्ये ट्रेड करू शकता आहात. जगभरातल्या कोणत्याही देशामधून ते याच्यामध्ये ट्रेड करू शकताय. म्हणजे हा जो काही इंडेक्स आहे तो 21 तास ओपन असतो. तो सकाळी सकाळी सुद्धा हा जो काही इंडेक्स आहे तो ओपन असतो. Nifty आपला कधी ओपन होतो? 9 वाजून 15 मिनिटांनी. पण हा जो काही इंडेक्स आहे तो सकाळी 6:30लाच ओपन होतो. तो सकाळी 6:30ला हा जर ओपन होतो आहे मग आपण काय करू शकतो आहे, सिंपल एक गोष्ट आहे, 8 ते 9च्या आसपास तुम्ही हा जो काही गिफ्ट Nifty आहे याचा चार्ट तुम्ही ओपन करू शकता. याचा जो काही चार्ट आहे तुम्हाला तसं गुगलवर पण मिळून जाईल. तुम्ही जर सर्च केलं तर गिफ्ट Nifty today असं जर तुम्ही सर्च केलं गुगलला तुम्हाला तिथे येऊन जाईल. किंवा तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूच्या ॲपला पण जाऊन बघू शकता. तिथं जर तुम्ही गिफ्ट Nifty सर्च केलं तुम्हाला तिथून पण तुम्ही त्याचा चार्ट बघू शकता आहात. कारण गिफ्ट Nifty जो काय आहे तो सध्या वर आहे का खाली आहे. समजा गिफ्ट Nifty जर 101 पॉईंटने जर वर आहे, गिफ्ट Nifty जर समजा आता तुम्ही जर समजा 8, 8:15ला तुम्ही बघितलं की गिफ्ट Nifty जो काही तो आज आहे ना इथं 50-100 पॉईंटनी वर आहे, तर याचा अर्थ Nifty पण त्या दिवशी जेव्हा 9:15ला मार्केट ओपन होईल ना आपला जो काही Nifty आहे तो पण बरोबर 50-100 पॉईंटला वर ओपन होतो.
जसा गिफ्ट Nifty चालू आहे ना, बरोबर तसंच Nifty पण तिथं ओपन होत असतो. जर तुम्हाला असं जर दिसलं, समजा 8:30 8:45च्या आसपास तुम्ही जर बघितलं, तुम्हाला जर असं दिसलं की गिफ्ट Nifty जो काही तो गॅप डाऊन आहे, म्हणजे गिफ्ट Nifty जो काही आहे तो खाली चालू आहे, 50-100 पॉईंटनी मायनस आहे, याचा अर्थ Nifty पण जेव्हा मार्केट ओपन होईल तेव्हा Nifty पण गॅप डाऊन ओपन होणार आहे, Nifty पण 50-100 पॉईंटने खाली ओपन होणार आहे. तर गिफ्ट Nifty बघून तुम्ही सिम्पली अंदाज लावू शकता आहात की सध्या आज मार्केट जे काही ते कशा प्रकारे गॅप अप ओपन होणार आहे का गॅप डाऊन ओपन होणार आहे, आणि इझिली तुम्ही बघू शकता. याचा तुम्ही चार्ट बघायचा आहे, त्यावरून लगेच तुम्हाला एका मिनिटामध्ये अंदाज येऊन जातो का नेमकं Nifty आज वर ओपन होऊ शकतो का खाली ओपन होऊ शकतोय, जेणेकरून की तुमचे जे काही ट्रेडिंगचे डिसिजन आहेत, तुमची जे काही ट्रेडिंगचे प्लॅनिंग आहेत तुम्ही पहिल्यापासूनच करून ठेवू शकता आहात आणि त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर जास्त मग नंतर फायदा होऊन जातो. कारण कित्येक लोकांना लक्षात नाही येते की मार्केट गॅप अप ओपन होणार का गॅप डाऊन ओपन होणार आहे. तर गिफ्ट Nifty बघून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्याचा अंदाज लावू शकता आणि जे पण मोठे मोठे जे काही एक्सपर्ट आहेत ते याचा वापर करूनच तिथं अंदाज लावत असतात. ही इम्पॉर्टंट गोष्ट असणार आहे. तर हा झाला आहे आपला एक पॉईंट, ठीक आहे. तर गिफ्ट Nifty बघून तुम्ही ठरवू शकता आहात. I hope की तुम्हाला ही जी काही गोष्ट आहे पूर्ण तुम्हाला समजलेली असणार आहे. आणि गिफ्ट निफ्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे हे पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि हे तुम्हाला नॉलेज पूर्ण आवडत असेल तर लाईक नक्की करायचं आहे. कोणी जर तुम्ही जर नवीन जर असणार आहे कोणी जर चॅनलवरती, तुम्ही लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो एक जो काही पार्ट आहे आपला कंप्लीट झाला आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ते आहे ग्लोबल इंडेक्सेस. का जे पण जगभरातले जे काही मार्केट आहेत त्याला बघून सुद्धा तुम्ही Niftyचा अंदाज लावू शकता, कारण त्याचा पण मार्केटवर आपला जो काही Nifty आहे त्यावर परिणाम होत असतो. आपला जो काही मार्केट आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त परिणाम होतो तो आहे अमेरिकेच्या मार्केटचा. तर अमेरिकेचं मार्केट तुम्ही बघितलेलं असणार, अमेरिकेचं मार्केट जर वर गेलं तर आपलं मार्केट पण वर जातं आणि अमेरिकेचं मार्केट जर खाली गेलं तर आपलं मार्केट पण खाली जात असतं. कारण जेव्हा पण आपलं मार्केट बंद होतं 3:30 वाजता, तर अमेरिकेचे जे काही मार्केट आहे ते संध्याकाळी 7:30ला चालू होतं. म्हणजे आपल्याकडे जेव्हा संध्याकाळी 7-7:30 वाजता तेव्हा अमेरिकेचं जे काही मार्केट असतं ते चालू होत असतं. मग तिथून मार्केट जे काही ते त्यांचं रात्री एकदम 2:30 वाजता, जेव्हा आपल्याकडे रात्रीच्या 2:30 वाजता तोपर्यंत ते चालू असतं तिथं ऑलमोस्ट. सो तिथं मग ट्रेड करण्यासाठी तिथं अमेरिकेचे जे काही मार्केट आहे ते कशा प्रकारे क्लोज झालं आहे, अमेरिकेचं मार्केट कशा प्रकारे चालू आहे यावर पण दुसऱ्या दिवशी सकाळी मग तशाच प्रकारे मार्केट ओपन होतं. समजा रात्रभरामध्ये अमेरिकेचं मार्केट जर खाली जर गेलं तर आपलं पण मार्केट दुसऱ्या दिवशी सकाळी खालीच जाणार आहे, बरोबर. आणि समजा रात्रभरामध्ये आपलं जे काही मार्केट आहे ते जर समजा वर गेलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी Nifty पण वर ओपन होणार आहे. तर यावरून पण आपण चांगल्या प्रकारे अंदाज लावू शकतो आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी नेमकं मार्केट वर जाणार आहे का खाली जाणार आहे. तर ग्लोबल इंडेक्सेस पण खूप महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये अमेरिकेचे जे काही इंडेक्सेस आहेत ते सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. अमेरिकेमध्ये तीन महत्त्वाचे इंडेक्स आहेत, एक आहे डाऊ जोन्स, ठीक आहे, दुसरं आहे नॅसडॅक आणि तिसरं आहे S&P 500. हे जे काही तिन्ही पण इंडेक्स आहे हे नेमकं किती चालू आहेत हे तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूला पण दिसून जातील. तुम्ही त्याचं सर्च करू शकता हा ट्रेडिंग व्ह्यूमध्ये. आणि ट्रेडिंग व्ह्यूच्या ॲपबद्दल जर तुम्हाला माहिती नसणार आहे तर त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो पण बघू शकता. का ट्रेडिंग व्ह्यूला तुम्ही सर्व चार्ट तसं फ्रीमध्ये बघू शकता.
तर ट्रेडिंग व्ह्यूला जाऊन तुम्ही बघू शकतात किंवा तुम्ही गुगलला सर्च केलं तरी पण तुम्हाला हे जे काही सर्व इंडेक्स आहे ते मिळून जातील. तुम्हाला फक्त गुगलला सर्च करायचं आहे. त्यानंतर आता हे तर अमेरिकेत झालं. त्यानंतर तुम्ही एशियन मार्केट्स पण बघू शकता आहे की नेमकं एशियामध्ये कोणकोणते मार्केट चालू आहे. जसं की जपान आहे, हाँगकाँग आहे. हे जे काही मार्केट आहे ना हे सकाळी सकाळीच ओपन होऊन जातं. जपानचं जे काही मार्केट आहे ते आपल्याकडे जेव्हा 5:30-6 वाजतात ना तेव्हाच तिकडचं मार्केट ओपन होऊन जातं. सो जपानचं जे काही मार्केट आहे किंवा हाँगकाँग आहे, साऊथ कोरिया आहे, यांचासुद्धा भारतावर परिणाम होत असतो. कारण नेमकं हे जर मार्केट जर समजा वर जात आहेत तर खूप चान्सेस आहेत का आपलं पण मार्केट आज वर जाणार आहे, कारण आपण एशियामध्ये आहोत. सो आपलं पण जे काही मार्केट तिथून वर जाऊ शकते. आणि याचा परिणाम याच्यामुळे पण होतो कारण जपानमधले पण भरपूर सारे जे काही व्यक्ती आहे ते भारतातल्या एक्सचेंजवरती ट्रेड करतात. तिकडचं जर मार्केट जर वर जात आहे तर याचा अर्थ आपलं पण मार्केट वर जाऊ शकतं आणि तिथलं जर मार्केट जर खाली जात आहे तर आपलं पण मार्केट खाली जाऊ शकतं आहे. आणि शिवाय तुम्ही चायनाचं मार्केट पण बघू शकता, शांघाय कंपोजिट इंडेक्स. तर चारीचे जे काही नावं आहेत बरोबर तुम्हाला लक्षात ठेवायचे किंवा तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि याला तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या की नेमकं कोणत्या देशाचा कोणता महत्त्वाचा इंडेक्स आहे, तुम्ही नोट डाऊन पण करू शकता आहात. त्यानंतर तिसरा एक आहे म्हणजे युरोपियन मार्केट्स. युरोपियन मार्केट पण खूप महत्त्वाचे आहेत. युरोपियन जे काही मार्केट आहे ते दुपारी उघडतात. दुपारी 1 वाजेच्या आसपास युरोपियन मार्केट जे काही ते उघडत असतात. जे पण व्यक्ती दुपारी ट्रेड करता आहेत ना ते इथं नक्की बघू शकता 1 वाजेच्या आसपास. तर ब्रिटन आहे, ब्रिटनचं FTSE हा एक महत्त्वाचा एक इंडेक्स आहे, तुम्ही बघू शकता आहात. जर्मनीचा DX नावाचा एक महत्त्वाचा इंडेक्स आहे, तो तुम्ही बघू शकता आहात. आणि फ्रान्सचा CAC नावाचा एक महत्त्वाचा इंडेक्स आहे, तो पण तुम्ही बघू शकता आहात. तर दुपारी ना 1 वाजेनंतर तुम्ही बघितलेलं असणार का कधी कधी मार्केट आहे ना अचानक खूप जास्त वर चालले जातं किंवा अचानक खूप जास्त खाली चालले जातं 1 वाजेनंतर. तर तो याच्यामुळे होत असतं कारण 1 वाजेनंतर युरोपियन मार्केट चालू होऊन जातं आणि युरोपचे जे काही लोक आहेत ते पण भारतामध्ये ट्रेडिंग करतात. मग ते कधी कधी मार्केटला पूर्ण वर घेऊन जातं. समजा आता जे काही ब्रिटनचं जे काही मार्केट आहे ते जर समजा गॅपअप जर ओपन झालं तर 1 वाजेनंतर भारताचे जे काही मार्केट आहे ते पण वर जाऊ शकतं आहे, कारण ब्रिटनमधले लोक पण इथं मग खरेदी करायला सुरुवात करतील आणि तिथून आपलं पण मार्केट 1 वाजेनंतर वर जाईल. दुपारी 1 वाजेनंतर युरोपियन मार्केटचा आपल्या मार्केटवर खूप जास्त परिणाम असतो. दुपारी 1 वाजेनंतर तुम्ही यांचा पण नक्की चेकआउट करू शकता आहात. सो I hope की याच्या काही सर्व गोष्टी आहेत तुम्हाला समजलेल्या असणार आहे. आता आपण याचा पूर्ण एक सारांश बघू. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी 8 ते 9च्या आसपास तुम्हाला काय करायचं, Gift Nifty बघायचं आहे का Gift Nifty नेमकं किती चालू आहे, काय चालू आहे तुम्हाला बघायचं आहे. दुसरी गोष्ट काय आहे का ग्लोबल इंडेक्सेस पण तुम्ही बघू शकता आहात आणि हे सर्व तुम्हाला गुगलला मिळून जातील किंवा ट्रेडिंग व्ह्यूला पण तुम्हाला सर्व इंडेक्सेस मिळून जातील. फक्त नावं तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत किंवा तुम्ही नोट डाऊन करा. I hope तुम्ही नोट डाऊन केलेले असणार आहे. शिवाय तुम्ही न्यूज नेमकं काय आहे ते पण तुम्ही बघू शकतात. समजा एखादी जर निगेटिव्ह न्यूज आहे किंवा जर पॉझिटिव्ह जर न्यूज आहे समजा, ते पण तुम्ही बघू शकता. अमेरिकेच्या फेडची एखादी मीटिंग होते आहे किंवा RBIची एखादी मीटिंग होणार आहे. RBIच्या मीटिंगचा ॲनालिसिस कशा प्रकारे करायचं आहे त्यावर पण तसं मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. का नेमकं व्याजदर वाढल्यावर मार्केट खाली जातं, काय होतं, व्याजदराचा काय परिणाम असतो मार्केटवरती, त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ तसं बनवणार आहे.
तर त्यावर पण तुम्ही नजर ठेवू शकता का तिथं नेमकं काय चालू आहे. आणि या सर्व गोष्टींचा वापर करून मग आपल्याला आपण ठरवू शकतो की मार्केट जे किती दिवसभरामध्ये कशा प्रकारे राहणार आहे. सकाळी सकाळी कसं ओपन होणार आहे तर तुम्ही गिफ्ट Nifty बघू शकता आहात आणि अमेरिकेचं मार्केट बघू शकता आहात. दुपारी कशा प्रकारचं नंतर मग राहू शकता त्याच्यासाठी मग तुम्ही युरोपियन मार्केट बघू शकता, जेणेकरून की तुम्हाला चांगल्या प्रकारे अंदाज येणार आहे की आपल्या मार्केटचं डायरेक्शन कुठं राहू शकतं आहे. ठीक आहे, तर I hope की तुम्हाला व्हिडिओ जो काही तो पूर्ण आवडलेला असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अनालिसिस करू शकता आहात. अजून तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवर असे व्हिडिओ पाहिजे आहेत हे पण मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये नक्की सांगू शकत आहात. तर चला आता व्हिडिओ जो काही आपण पूर्ण करूया, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.